नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आता संध्याकाळच्या वाजलेत 5:30 वाजलेत आणि आता वरती तिथे ते गुरुजी येणार आहेत, कारण ते बियाणाचं वाटप वगैरे करण्यासाठी आता पुढे कार्यक्रम चालू आहे, तिकडे मी आता चाललो आहे. बघूया तिकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे बियाणं वगैरे आहे ते. चला तर मग आपण आता डायरेक्ट तिकडेच भेटूया.
अपेक्षा तुमच्याकडून आहे असं मी म्हणायला म्हणजे म्हणेन की ते प्रत्येक घरात जे काही 50-60 आम्ही बियाणं वाटप प्रत्येक 50-60 शेतकऱ्यांना दिलं होतं, त्या 50 ते 60 शेतकऱ्यांनी प्रत्येकाने स्वतःच्या घरी त्याची नीट जोपासना करून मंडप घालून ती भाजीपाला लागवड छानपैकी त्याच्यातून उत्पादन मिळवलं होतं. म्हणजे नुसती लागवड केली नव्हती, ते उत्पादन केलं होतं, मिळवलं होतं. कारण आम्ही नंतर ज्यावेळी थोड्या दिवसांनी एक महिना दीड महिन्यांनी गेलो होतो त्यावेळी छानपैकी ती म्हणजे कली हे लागलेली मंडप आधी त्यांच्यावेळी सजलेले, त्याच्यानंतर पडवळ असेल, कारली असेल, दोडकी असेल, काकडी असेल, तर त्या प्रत्येकाच्या घरात ते दिसत होतं. आणि त्यांनी छान प्रकारे एका आजी तर आमच्या अध्यक्ष महोदयांना सुद्धा 2 काकड्या घेऊन आली होती की बाबा हे तुम्ही दिलं म्हणून मी तुम्हाला देऊ शकते किंवा मी माझ्या चाकरमान्यांना पण दिलं. त्यांच्या त्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला पण खूप समाधान वाटलं की आपण जो उपक्रम राबवतो ते शेतकऱ्यांना फायद्याचा ठरत आहे. तर तशाच प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून आहे. जसं आता म्हटलं की थोडासा कदाचित उशीर झाला असेल, परंतु तरी पण आता ह्या 1-2 दिवसात जर पाऊस कमी असेल तर व्यवस्थित आपण लागवड केली तर त्याची फळं तुम्हाला सुद्धा चाखता येतील. आणि भविष्यात ज्यावेळी आम्ही पुन्हा येऊ किंवा गुरुजी तर इथे येतच असतात, तुमच्या संपर्कात असतात, त्यातून आम्हाला कळेल की बाबा रुखी गावात सुद्धा या वाडीमध्ये चांगल्या प्रकारे फायदा आमच्या योजनेचा. आणि पुढच्या वेळी मी अभिमानाने सांगेन की रुखी गावात सुद्धा, म्हणजे साधा तोंडलीचं सांगतोय, त्यावेळी पुढच्या वर्षी सुद्धा मी इतर गावामध्ये तुमच्या गावाचं उदाहरण देऊ शकेन. अशा प्रकारची आमची अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल अशी आशा बाळगतो. आणि या ठिकाणी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सुद्धा तुमचे आभार मानतो. ऐकून घेतलं तुम्ही त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीत कुणबी सेवा संघ दापोली आणि नवभारत छात्रालय ह्या परिवाराच्या संदर्भातली इत्थंभूत माहिती प्राध्यापक सावंत सरांनी आपल्याला दिलेली आहे. शेती हा व्यवसाय ते सांगताना सांगितले की शेती हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्या संदर्भात खरं तर आता आपल्याकडे खेडेगावामध्ये शेती लोक कमी करायला लागले का आणि कारणं सांगतात, पण तशी असताना सुद्धा आमच्या ह्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत प्राध्यापक प्रभाकर शिंदे हे यांनी मात्र त्यांचा संपूर्ण परिवार या शेती व्यवसायामध्ये आहे आणि संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह ते ह्या शेतीवरच करतायत. नवे नवे ते वर्षाला किती उत्पन्न काढतात ते त्यांच्याच तोंडून तुम्हाला ऐकायला निश्चितपणे ऐकता येईल. त्याचबरोबर मी सन्मान्य अध्यक्ष महोदय आणि सावंत सरांना सांगेन, गुरुभाऊ यांना सांगेन की या वाडीतले लोक सुद्धा अतिशय चांगले आहेत, प्रामाणिक आहेत. मी तुम्हाला सांगतो की 1995 ते 2003 पर्यंत या गावामध्ये होतो, वाडीमध्ये होतो. अनेक उपक्रम आम्ही राबवले, त्याच वाडीमध्ये होतो. त्यामुळं ह्या वाडीतली जी सगळी मंडळी आहे, गावातली सगळी मंडळी आहे, हे यांच्या परिवारातलाच मी एक सदस्य आहे. त्याचबरोबर या वाडीतीलच अजय राळे आणि नंतर सुनीता राळे, नंतर मला वाटतं अजून कोण होता, परिमल होता, अजून हा स्वप्नील राळे होता. हे विद्यार्थी आपल्या छात्रालयामधून शिकून गेलेले आहेत. म्हणजे मीच त्या मुलांना नेण्यासाठी उद्युक्त केलं होतं. तर अशी हे अतिशय चांगले वाडी आहे, अतिशय चांगली माणसं या वाडीमध्ये राहतात. विशेषतः आहे राळेभाऊ हरिश्चंद्र राळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या वाडीची वाटचाल अतिशय सुंदर रीतीने होते. त्याचबरोबर आता आपण थोड्या वेळाने हे तुम्हाला बियाणे देणार आहोत. तर तुम्ही पुन्हा आम्हाला म्हणजे तुम्हाला एक मी सांगू इच्छितो की या वाडीतील लोकांना की आम्ही तुम्हाला काहीतरी द्यायला आलोय. त्या मोबदल्यात कोणतीही अपेक्षा या संस्थेची नाही आहे. फक्त या संस्थेचं कार्य तुम्ही पाहावं जवळून येऊन आणि त्याचबरोबर आपण सांगतो त्याप्रमाणे आचरण करावं. आता प्रत्यक्ष हे बियाणं कसं लावायचं त्याचं प्रात्यक्षिक आम्ही तुमच्यासमोर करून दाखवणार आहोत आणि त्यासाठी लागणारं सगळं साहित्य फावडा पिकापासून आमच्या आता गाडीमध्ये सोबत आहे. तर ते आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष झाड कसं लावायचं, आपण काय करतो, ते कुदळा घ्यायचा किंवा विळा घ्यायचा, त्यांना त्या विळ्याच्या टोकीनं असं काहीतरी माती काढायची, तर दोन वेळ टाकायच्या, त्याच वेळानं त्याच्यावर माती आडवी करायची आणि मग वाट बघायची, आता हे पडवळाचं झाड कधी उगवणार, असं पडवळाचं झाड उगवत नाही. असे यासाठी अतिशय चांगले माहितगार म्हणजे ते कसं लावायचं ते प्रत्यक्ष आपण आता लावून दाखवणार आहोत तुम्हाला. आणि या शेती संदर्भात तुमच्या मनामध्ये आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर जिज्ञासा निर्माण व्हावी आणि तुम्ही शेती व्यवसायाकडे वळावं, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आता या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतोय आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रभाकर शिंदे यांना.
मी बसूनच बोलणार आहे आणि औपचारिक भाषण वगैरे नाही, अनौपचारिक आपण गप्पा मारणार आहोत. मी पहिल्यांदा तुम्हाला विचारतो की तुमच्यापैकी किती जण अजून भात शेती करतात? जरा हात वरती करा.
सगळेच करतात.
स्त्रियामध्ये भात शेती कमी. बरं आहे, मगाशच्या गावात गेलो त्यापेक्षा इकडे भात शेती करणाऱ्यांची संख्या चांगली आहे, बरं वाटतं. किती जण तुमच्यापैकी उन्हाळी शेती करतात, म्हणजे भाजीपाला, भुईमूग वगैरे असं काय पिकं किती जण करतात?
नाही, पाण्याची व्यवस्था नाही, कोण करत नाही.
आणखीन बागा वगैरे किती जणांच्या आहेत? नारळाची बाग, सुपारीची बाग?
नाही.
कोणाचीच नाही? तुमची आहे. किती झाडं आहेत?
अडचण आहे.
2-3. 200 झाडं. कसली, सुपारीची की नारळाची? किती अंतरावर लावलेत?
7-7 फुटावर.
मग आता उत्पन्न द्यायला लागली आहे?
नाही, आता पण पोळी पडायला लागली.
हां, म्हणजे 3-4 वर्ष झाली का? 4-5 वर्ष झाली.
पाच पाच पाच.
म्हणजे नारळाच्या काजू आणि आंब्याच्या बागा किती जणांच्या आहेत?
आंब्याचे काजूचे आहेत थोडी थोडी झाडं.
ठीक आहे.
त्यांची काजूची मोठी बाग आहे बाबू मांडवकर अध्यक्ष.
कोणाची? हां हां हां. किती झाडं आहेत?
450 जास्त फक्त फक्त 4 नंबर.
किती किती यावर्षी काजू बिया मिळाले?
ओली सोडली तरी 2400 किलो.
चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणजे एक मोठा शेतकरी आपल्याकडे आहे. चांगलं, बरं वाटलं खूप ऐकून.
आणि ओली बऱ्यापैकी ओली गेली, लाखभर रुपयाची ओली गेली.
हां, खूप चांगलं आहे. छान, बरं वाटलं खूप. तुमच्याबरोबर आणखीन पुढच्या वेळेला येईल तेव्हा आणखीन मंडळी वाढतील अशी मी अपेक्षा बाळगतो. या गावचे उपसरपंच विश्वनाथ राळे, नंतर या तुमच्या वाडीचे गावात वाडी अध्यक्ष बाबू मांडवकर, हरिश्चंद्र राळे, सुषमा पाटे आणि सगळे देऊळवाडीचे ग्रामस्थ. तुम्हाला मी सांगतो की हे रुखी गाव आणि मी बरेच 30 वर्षापूर्वी ह्या रुखी गावात मी फार्म सुपरिटेंडंट होतो. रुखी, गावतळे आणि सुखदर या 3 गावांचा एकच फार्म सुपरिटेंडंट असायचा. आणि तुमच्यापैकी आहे का कोणी त्या विद्यापीठात कामाला होतं का कोणी? <laughs> मी जवळजवळ 3 वर्षे फार्म सुपरिटेंडंट होतो. फार कमी काळ होतो तसा, पण त्या कमी काळात बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. म्हणजे रस्ते तयार करणे विशेष करून, कारण ह्या तिन्ही फार्मवर सुखदर, रुखी आणि गावतळे ह्या तिन्ही फार्मला रस्ते नव्हते. ह्या झाडाच्या आडून त्या झाडाच्या आडून तुम्हाला माहिती असेल जायचं, असे रस्ते होते. आम्ही सरळ सुंदर रस्ते तयार केले होते. आणखीन कुठलंही जादा का म्हणजे आम्हाला कुठलीही मशिनरी नव्हती त्या काळात, म्हणजे JCB वगैरे काय नव्हते. ट्रॅक्टर लावून माणसं लावून आम्ही रस्ते तयार केले आणि बरंच या फार्मसाठी मी काम केलं. त्यामुळे ह्या गावात त्यावेळेला मी फिरलेलो आहे बरं 32 वर्षापूर्वी. आणखीन मी जवळपासची गावं सगळी माझ्या चांगल्या माहितीची आहेत आणि विद्यापीठासाठी जेवढं जमेल तेवढं मी त्यावेळेला काम केलं होतं. आमच्या कुणबी सेवा संघ दापोलीबद्दल सावंत सरांनी खूप माहिती दिली. कधीतरी आमच्या संस्थेमध्ये या अतिशय चांगला फार्म त्या संस्थेमध्ये आहे, मोठी नर्सरी आहे आणि सगळ्या प्रकारची कलमं रोपं या नर्सरीत मिळतात. आणि कदाचित कोणी आले पण असेल नवभारत छात्रालयात झाडं घ्यायला कोण गेले का तुमच्यापैकी?
हो, आणले.
हां, आपली चांगली नर्सरी आहे आणि त्याचा जो काही फायदा होतो तो संस्थेसाठी वापरला जातो आणि अशा तऱ्हेचे उपक्रम आम्ही शेतकऱ्यांसाठी सादर करत असतो. आज तुम्हाला जे आम्ही भाजीपाला बियाणं देणार आहोत तर ती मूळ प्रेरणा आहे ती डॉक्टर कदरेकर सरांची आहे. कदरेकर सरांना असं वाटायचं कोकणातला माझा जो शेतकरी आहे तो काय मोठा एकरवर हेक्टरवर भाजीपाला करणार नाही, तो घरापुरता करणार आणि मग त्याला बियाणं काय किलोमध्ये नको असतं, त्याला फक्त छोट्या पाकिटामध्ये बियाणं असायचं. तर मी जेव्हा भाजीपाला संशोधन योजनेमध्ये काम करत होतो तेव्हा ते आम्हाला सतत सांगायचे की तुम्ही हे मोठी मोठी काय किलो बिलोची काय भाषा काढू नका, इथल्या कोकणातल्या शेतकऱ्याला जर भाजीपाला करायचा असेल तर तुम्ही त्यांना छोट्या पाकिटात बियाणं द्या.
आणखीन कद्रेकर सरांना मी गुरु मानतो, गुरुस्थानी, आणि मग त्यांची इच्छा मी आज पूर्ण करतो. ते आता जवळजवळ 96 वर्षाचे आहेत आणि अजून चांगले आहेत, रत्नागिरीला राहतात. आणि त्यांची ही इच्छा आहे की मग त्यांना शेतकऱ्यांकडे छोटी छोटी पाकिटं जायला पाहिजेत आणि त्यात कोकण कृषी विद्यापीठाने संशोधन केलेली चांगली बियाणी जायला पाहिजे की जी बियाणी हायब्रिड नाही आहे आणि त्याचं बियाणं तुम्ही ठेवू शकता पुढच्या सीझनला. हा आमच्या संस्थेचा जो बियाणं वाटपाचा छोटासा कार्यक्रम आहे आणि छोटंसंच पाकिट आम्ही तुम्हाला देणार आहोत, पण त्याचा हेतू खूप चांगला आहे की चांगल्या 7-8 प्रकारच्या भाजीपाल्याच्या जाती तुमच्याकडे जाव्यात, त्यातला भाजीपाला तुम्ही घ्यावा सुरुवातीचा आणि नंतर बियाणं पण ठेवावं आणि त्या बियाण्यातून तुम्ही कालांतराने सतत भाजीपाला करावा असं आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने आजचा कार्यक्रम आहे. आज आम्ही तुम्हाला जे बियाणे देणार आहोत त्यामध्ये 3 पिकं अशी आहेत की ती मांडवावर वाढतात. त्यामध्ये पडवळ, शिराळी आणि कारली यांना मंडप करणं फार गरजेचं आहे आणि शक्यतो ती सलग लावा, पडवळ, कारली आणि शिराळी. त्यानंतर 3 पिकं जी अशी आहेत की ती जमिनीवर वाढू शकतात वेल, त्यामध्ये चिबूड आहे, काकडी आहे, आणखीन भोपळा आहे. ही 3 पिकं जमिनीवर वाढू शकतात. लक्षात आलं ना? पडवळ, कारली आणि शिराळी मांडप पाहिजे. नंतर भोपळा, काकडी आणि चिबूड जमिनीवर वाढू शकतं आणि त्याला सुद्धा अगदी जमिनीशी संपर्क येऊ नये म्हणून थोड्या शिळ्या बिऱ्या वापरल्या तर खूप चांगलं होईल. आणि शेवटचं पीक सातवं आहे ते म्हणजे भेंडी. ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की साधारण झुडूप होतं ते आणि ते लावायला लागतं. या सगळ्यासाठी आम्ही जे पाकिट देणार आहोत त्यासाठी साधारण अर्धा गुंठा जागा लागेल. आणखीन साधारण 22 ते 25 अळी होतील. तर ती अळी कशी करायची आपण बघणार आहोत नंतर. तर त्यासाठी जागेची जी निवड कराल ना, आता जे अर्धा गुंठा भाजीपाला लावणार आहात तुम्ही, तर ती जागेची निवड करताना सूर्यप्रकाश त्या पिकांना मिळायला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही झाडाखाली ती लागवड करू नका, पूर्णपणे सूर्यप्रकाश तिथं आला पाहिजे. आणखीन दुसरी म्हणजे जी जागा निवडाल तिथे पाणी साचता कामा नये, कारण डोंगर उताराची जागा असेल तर ते खूप चांगली, आणखीन सपाटी असेल तर पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी लागेल. ठीक आहे, जागाची निवड करताना दोन गोष्टी, सूर्यप्रकाश पाहिजे पूर्ण, झाडाखाली नाही, आणि दुसरी पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे. नंतर हंगाम आपला पावसाळी आहे, पावसाळीत मोफत पाणी देवाने दिलेलं आहे. आणखीन पावसाळी जो भाजीपाला आहे तर त्याच्यामध्ये विशेष म्हणजे फारशा रोग किडी येत नाहीत. जर शेणखत घालून, भरपूर शेणखत घालून जर भाजीपाला लावला तर रोग किडी येत नाही, वाढतो चांगला. आणखीन फारच कमी मेहनत आहे, म्हणजे मंडप बिंडप करण्याची मेहनत आहे पण इतर मेहनत फारशी नाही. पण उन्हाळी तुम्ही जर भाजीपाला तुमच्या वेळी कोणी करत असेल थोडा प्रमाणात तरी, तर 100 फवारण्या करायला लागतात आणि सगळं बऱ्याच गोष्टी असतात त्यामध्ये. तर तसं पावसाळी भाजीपाल्यामध्ये नाही आहे. आपण चांगलं जर काळजी घेऊन लागवड केली, आणखीन त्याला मंडप बिंडप ज्यांना गरज आहे त्यांना वेळेवर घातला तर सहज भरपूर उत्पन्न मिळतं.
की आता जे एक पाकिट आम्ही तिकडे देणार आहोत ते 5-5 घरांना भाजीपाला पुरेल इतकं भाजीपाल्याचं उत्पन्न येतं. परत तुम्ही शेवटी शेवटी त्याचं बियाणं गोळा करू शकता आणि ते बियाणं तुम्ही अजून तुमच्या भावकीमध्ये तुम्ही वाटू शकता. आणखी अशा तऱ्हेने चांगली भाजीपाल्याची बियाणी तुमच्या सगळ्या कुटुंबामध्ये फुलतील. आता अंतर किती ठेवायचं? जर जे वेलवर्गीय 6 पिकं आहेत त्यांच्यासाठी आमची अपेक्षा आहे की 6.5 गुणिले 4 फूट, 6.5 फूट गुणिले 4 फूट असं अंतर ठेवावं. म्हणजे साधारण 6.5 म्हणजे आपली उंची आहे तेवढं, आणि 4 फूट म्हणजे आपल्या खिशाचं एवढं अंतर असतं तेवढं तेवढं अंतर ठेवावं. 2 आळ्यामध्ये आणखी 2 रांगामध्ये ठेवावं अशी अपेक्षा आहे. लागण करताना खड्डा काढायला पाहिजे. मग तेलेकर गुरुजींनी सांगितलं की आपण विळ्याच्या टोकीने लागण करतो, असं नाही करायला पाहिजे. 1 फूट रुंद, 1 फूट लांब, 1 फूट खोल असा खड्डा काढायला पाहिजे. 1 बाय 1 बाय 1, की जो 5 मिनिटात काढून होतो, 2 मिनिटात होतो. छोटासा खड्डा काढायचा, त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत वापरायला पाहिजे. अर्धा घमेलं शेणखत एका आळ्याला वापरायला पाहिजे. त्यानंतर साधारण 50 ग्रॅम सुफला, म्हणजे आपण नाचणीला वापरतो ना दाणेदार खत सुफला 15-15-15 RCFचं खत आहे ते, तर ते वापरायला पाहिजे. आणखीन साधारण 2-3 चिमटा हे वाळवीची पावडर एवढी टाकली तर भाजीपाला चांगला येईल. पण नुसतं शेणखत जरी वापरलं तरी चालेल, फक्त प्रमाण त्याचं वाढवा, एका आळ्याला 1 घमेल करा. बाकीची मिश्रखत वगैरे नसेल तर तरी त्यासाठी थांबायचं कारण नाही. नंतर आत्ता पाऊस थोडासा कमी आहे, तेव्हा पेरणी लवकर करून घ्या. खूप पाऊस झाला तर मग भाजीपाला पेरला तरी नीटसर रुजत नाही. ओके. नंतर पाणी तर काय द्यायचं नाही. जर समजा मध्ये पावसाचा ताण बसला आणि बियाणं पेरलं असेल तर त्याला थोडंसं पाणी द्यायचं. नंतर तुम्ही पेरल्यानंतर एक 4-5-6 दिवसांनी भाजीपाला बिरजून येईल आणि ते जे आळं असेल आपण केलेलं तर त्याच्यावर हिरव्या पाल्याचं आच्छादन टाकणं गरजेचं आहे, कारण नाही तर मातीची धूप होते पावसामध्ये. मी तुम्हाला ते आळं करेल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ते मातीचं आळं साधारण हिरव्या पानाच्या आच्छादनाने झाकून घेणं गरजेचं आहे. नंतर वेल सुटले, वेलवर्गीय पिकांना जी 6 पिकं आहेत त्यातल्या 3 पिकांना मंडप करणं गरजेचं आहे. मंडप करताना सुरुवातीला शिऱ्या
तेच तेच.
आता.
या तुम्ही.
बियाणं घेतात तुम्ही पैसे कसे द्यावे? भेटतात बियाणं, भेटतात, फुकटच, पैसे नाही.
दोन दोन तीन तीन नावं झाली तर चालतील ना?
35 35 नाव द्या, 35 एका एका घरातली दोन दोन चालतील ना? एका एका घरातली दोन दोन स्त्री पुरुष चालेल ना?
तसं नाही का? त्यांना द्यायची त्यांनाही करा.
नाही, तेवढी होत नाही सिंगल केली तरी.
या लेडीज पैकी जरा कोणतरी तुम्हाला देणार आहोत, पण इथे जरा फोटो काढण्यासाठी या.
उठा उठा, दोघे जण.
नाही, इथं होईल.
आणि माती गोल टाकायची. सगळ्या बाजून माती काढा, चारी बाजून काढा.
उजक जोडा आहे तो.
जेवढे खडे काढलेले आहेत त्यांनी.
काम केलेलं आहे त्यांच्या कामावरून दिसते.
हा.
अजून एकदा मारा.
गेल्या वर्षी ते.
जरा रुंद करा. थोडा जास्त नाही.
जरा रुंद कर.
हो,
नको नको.
हो हो हो, तुम्ही व्हिडिओ
फोटो मला पाठवा मारलेस ना?
पण काढ.
व्हिडिओ तो काय?
मी काढले, तिकडे फोटो काढले.
ते शेणखत घ्या. ती ही वाळवीची पावडर आहे, ती खड्ड्यामध्ये टाकायची. बस झाला खड्डा. सगळ्यांनी अशा तऱ्हेने खड्डे काढा. पावडर टाकताना सगळीकडे टाकायची, खड्ड्यात पण आणि इकडे टाकायची.
काय?
हा, टाका.
फतेमा साईडला, फतेमा.
आत टाका, अर्ध कडेला टाका.
फतेमा.
तिकडे तिकडे याला थांबा, बॅनरला थांबा.
गुरुजीकडे छत्री ना इकडे.
हे काय शेणखत आहे ना?
हा, हे शेणखत आहे आणि हे मिश्रखत आहे आपलं सुकला नाचणीला वापरता ना तुम्ही, ते टाकून थोडस माती ह्याच्यात टाका आतमध्ये आणि थोडंसं मातीवर टाका. आणि हे ही सगळी माती बंद करून हे टाका पूर्ण नका.
पुन्हा टाकायचं.
हो, पूर्ण.
ठेवतो तुम्हाला.
नाही नाही.
ते बघा कसं लागले नाही ते, नाहीतर मग.
टाकायचं पण तुम्ही पण.
आत टाका, आत होता, आत होता. घ्या, संपवून टाका.
एका खड्ड्यासाठी एवढा शेणखत
आता थोडी थोडी माती मिसळा आणि आत ओढा आणि असा उंच करायचा.
तेवढं पाहिजे.
आत ओढायचे.
आतलं पण जरा हे करा.
तेवढं पाहिजे.
आतलं ते आहे ना, आतलं आतलं हलवा, खाली खाली खोल हलवा, खाली खाली खोल हलवा.
तिकडं अर्धा आम्ही तिकडे वापरलं, अर्धा इथे आणलं.
आपण ते शेण टाकले ना, मातीत मिसळू दे.
त्या दुसरा जो नाळ्यांचा आहे बा, त्या एक एक जाळी करून दाखवल्या आम्ही.
गवत काढा जरा बाजूला.
शेण हलवा चांगलं.
तिकडे वेळ गेला आमचा. खेडपासून 20 किलोमीटर
बस बस बस, आता करा, आता घ्या, मस्त चांगलं केलं.
ठीक आहे, बस मस्त. कडेला
आता ही सगळी उंचवटा करा. हा,
तिथे दिगा करा ही बघ इकडे भारी.
तुमच्याकडे जागा चांगली बघितली, पाणी साठत जागा नाही ना, छान होईल.
ते शेण आहे ती.
बियाणं काढलं काय?
फक्त पाऊस चालू असताना
कोणाचं आहे?
बियाण्याचं बाकी
हे करू नका, सरसरीत माती पाहिजे.
तुमचं आहे? त्यांचंच आहे.
जरा दाबा ते पायाने.
पावसात ना लावू नका,
पावड्यांचे
नाही.
खूप पाऊस असेल तर नका लावू, बाकी
चिखल होईल असा. आता सरसरीत जागा आहे.
आता हा मळा हो दिसला पाहिजे, फोटो काढायला येणार मध्ये.
हॅलो करा, बाकीच्या अळी आजूबाजूला करा, म्हणजे सगळ्यांना एक
बाकीच्या आजूबाजूलाच करा, म्हणजे इथल्या इथं सगळं भाजीपाला होईल.
हा, जागा चांगली आहे, उत्तराची
सर काळा बाबला मांडवरती नाही होत काय?
जागा आहे.
काळा भोपळा ना जड असतं ना ते, होत होऊ शकतं पण लोड येतो मांडीवर.
अच्छा हां, म्हणून मांड नाही, आम्ही मांडवर लावला म्हणून.
वरच्या साईडने हे काढा, गटार काढा लागेल जरा, पाणी पाणी घालवा.
हे बघा, सगळे तीन बिया पेरा एका
ती जागा
हां
ठिकाणी अशा वर ठेवायच्या, तीन वेगळ्या वेगळ्या ठेवायला एवढ्यासाठी की आपल्याला एखादं रोप काढून दुसरीकडे पण लावता येतं.
चांगली आहे भाजीला.
अच्छा हां,
ठीक आहे. आणि जास्त खोल नाही, एक इंच, अर्धा इंच, पाऊण इंच आडवे ठेवायचे
आडव्या ठेवायच्या काय?
आणि मिटवून घ्यायचं.
बस.
बस.
पाऊस गेला तर पाणी गेला, नाही गेला तर व्यवस्थित राहू दे.
ही जागा चांगली आहे, वरच्या बाजूला पाणी काढून जावा.
पाणी साठता नाही एवढं बघा.
आता दुसरा आळं इथे येईल 6 फुटावर.